म्हटलं तोपर्यंत मिरच्या कट करूच तर तेल गरम होऊन जाईल. आता मी या मिरच्या यात टाकते.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर आज तुम्हाला समजलं असेल मम्मी आयटम काय बनवणार आहे, सुंदर असं.
Recipe. तर मी आज गावाकडचे उडदाच्या डाळीचे वडे बनवणार आहे. तुम्हाला तर वाटतच असेल का मी 2-3 दिवसापासून दिसली नाही. माझ्या मुलींना माझी खूप खंत वाटत असेल, आठवण करत असतील, काकू दिसत नाही, काकू दिसत नाही. तर मी पण म्हटलं आता थोडी यांना आठवण यायला पाहिजे म्हणून मी पण 2-3 दिवस काही आले नाही. तर चला मी आज गावाकडचे उडदाचे वडे कशा पद्धतीने बनवता आणि कसे खातात ते सांगते मी तुम्हाला. हे कढी बरोबर पण खातात, कढीमध्ये टाकून पण खातात आणि नाश्त्याला पण करतात. आणि आम्ही आता नाश्त्यालाच ते वडे करणार आहोत. तर आता आम्ही कामावर आलेली आहे, तर म्हटलं चला आता गरम गरम वडे आपण नाश्त्याला करू आणि तुम्हाला पण दाखवू.
मम्मी हे याच्यात पण करतात ना आपलं पित्र वगैरे.
हा, पित्रा वगैरे पण करतात ना ते.
साहित्य बघूया आपण
तर बघा, ही उडदाची डाळ आहे. ही सकाळ सकाळ 3-4 1 तास तरी भिजवायला लागती. ही भिजवली मी, सफेद उडदाची डाळ आहे, मस्तपैकी भिजलेली आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये दळायची आहे ती. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. बघ, ह्या लवंग्या मिरच्या आहे तिखट, हा लसूण आहे, हे अद्रकचं थोडं तुकडं आहे, हे कोथिंबीर आहे, वरतून पण कापायची थोडीशी आणि या चटणीमध्ये पण ठेच्यात पण दळायची. त्याच्यासाठी जिरं लागणार आणि हळद, आणि त्याच्यासाठी मिरच्या तळण्यासाठी मी घेतलेल्या आहे. वडे केले का तळल्यानंतर खायला खूप छान लागतात, त्या फिक्के मिरच्या आहेत. तर बघा आता ही डाळ मी दळते
आणि दाखवते
आणि निशाला दळायला लावते मी. मी बसते, निशा दळायला लावते, तिला सांगते कसे कसे करावं लागतात ते.
हो. तर आता मी हे मिक्सरमध्ये दळून घेते. हे बघा, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. त्यात जिरं टाकायचं आपल्याला दळताना. मम्मी टाकून देते हळद. मम्मी हां, हळद टाकून देते मम्मी.
अर्धा चम्मच हळद टाकायची.
दळून मी दाखवते. तर हे बघा, छान मस्त दळून झालेले आहे बारीक. तर काढून घेतलं मी. तर आता ही डाळ जी आहे ना, आता मी ती दळून घेते.
बघा निशाने दळली. पाणी अजिबात टाकायचं नाही त्याच्यामध्ये, सुकी सुकी दळून टाकायचं, कारण नंतर मग ते पातळ होतात.
थेंबभर पण नाही.
करण्याची पद्धत वेगळी, त्याच्यामुळे ते पाणी टाकायचं नाही, नाही तर कोणी हातावर करतात ते थोडं पातळ असलं तरी चालतं. पण हा जो ठेसा निशाने बनवला तो याच्यात टाकला मी. त्या चवीनुसार मीठ टाकायचं त्यात.
केली मी आणि यात टाकते आता. आज मी बांगडा जास्त घातलेला, त्याच्यामुळे बांगडा फार पुढे पुढे येत आहे, मागं करावं लागतंय त्याला, चेंज केला.
<laughs> चेंज केला मम्मीने. आता मल्टी कलर घातलाय मम्मीने.
खूप मस्त सुगंध येतोय.
ते ठेचा केला ना म्हणून थोडासा ठसका आला असं. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं
आता आपल्याला बनवायचे हे, ते कसे बनवायचे ते मी आता तुम्हाला दाखवते. याला कट केल्या मध्ये आणि ह्या तळून याच्याबरोबर छान लागतात, मीठ वगैरे टाकून याच्यामध्ये. फिक्के मिरच्या आहेत त्या आणि लागतातच आम्हाला. आम्ही याच्याबरोबर सॉस पण घेतो. पूर्वी काही सॉस वगैरे नव्हता, पण मुलं आता याच्याबरोबर सॉस घेतात, पण आम्ही ह्या मिरच्या आहे ना तर मिरच्याच खातो. तर ह्या मिरच्या तर मी आता कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. म्हटलं तोपर्यंत मिरच्या कट करूच तर तेल गरम होऊन जाईल. आता मी ह्या मिरच्या यात टाकते.
हळू. तर हे बघा मिरच्या आता तळून झाल्या छान. तर त्या मी साईडला ठेवते. मस्त त्याच्यावर मीठ टाकलेलं आहे थोडंसं. तर आता मम्मी जे वडे आहे आता ते दाखवे. तर ते कसे करायचे, मम्मी त्रिकोणीही शेप घेत असते. तर आता बघा मम्मीने पोळपाट घेतलेलं आहे.
या पोळपाटावर एक कागदावर पण करतात, मी प्लास्टिक घेतलेले. मी प्लास्टिकवर छान थापल्या जातात, पाणी राहतं त्याच्यामुळे कागदामध्ये पाणी झिरपून जातं, म्हणजे प्लास्टिकमध्ये तसंच राहतं, त्याच्यामुळे छान वाटतं ते. आणि थोडंसं जाडसर घ्यायचा कपडा, हे प्लास्टिक थोडं जाडसर घ्यायचं. आणि डाळीत अजिबात पाणी टाकायचं नाही, पाणी जर टाकलं तर ते पातळ होतं, असं घट्ट होत नाही. तर बघा प्लास्टिकला मी असं पाणी लावून घेतलं.
आता बघा मम्मी कसं करते.
चाकूने असे चार भाग करायचे त्याचे. गावाकडं माझी आई खूप सुंदर बनवायची, मी माझ्या आईचं बघितलेलं आहे आणि त्यानुसार आताच्या मुली अजिबात करत नाही. मुली आताच्या आता हातावर करतात, असे गोल गोल करतात, होल पाडतात आणि टाकून देतात. माझी मम्मी तर जे माझ्या आईचं मी जे बघितलेलं आहे तेच मी करून दाखवते तुम्हाला. तर बघा हा
तर मम्मी बघा कसं एका हातातच एकदम घेते, किती कशी प्रॅक्टिस आहे मम्मीची. आपल्याकडून तरी तुटून जाईल नाही का, कारण की आपण हातात घेता घेताच तुटून जाईल, पण एकदम मम्मीचं परफेक्ट. मम्मीने बरोबर चार टाकले त्यात. तर हे छान आपले बारीक गॅसवर थोडीसे होऊ द्यायचे, कारण की कच्चे नको राहायला आपल्याला. तर आता मम्मी परत करायला घेते. हे आपलं ताक असतं त्याच्यामध्ये आपलं कढी करायची असते, त्याच्यामध्ये ही खूप सुंदर लागतात कढीमध्ये कालवून मस्त एकदम. आता मम्मी परत करते. पण केले मम्मीने. कपडा पण यूज करू शकतो का मम्मी आपण?
कपडे पण ते कपड्यात ना सगळं ते जे मीठ मिरची जे आपण दळलेले असेल ते सगळं कपड्यात जातं, ते चिटकतं नाही, ते आतमध्ये सगळं कपड्यामध्ये मुरले जातं ना ते, हे छान राहतं असं.
चिटकतं. तर इकडे होत आहे आपले छान लालसर झाले.
चिमट्याने असे मस्तपैकी त्यांना.
सोडा वगैरे टाकू शकतो का मम्मी?
नाही नाही, मी सोडा वगैरे अजिबात टाकत नाही आणि छान लागतात उलट. सोड्याने जास्त तेल होत जातं, त्याच्यामुळं एकदम हे होतात ते फुसके फुसके होतात, चांगलं नाही वाटत ते.
हा, पाच जातं.
तर बघा किती छान झालेले आहे.
हो, तेल निथरून घेऊ. मस्त रेडी आहे वडे. हा हा हा, ओ हो हो हो, सुंदर. मस्त मम्मीने तळलेले आहे हे पण बरं गरम गरम.
काय एवढं काय काय मुली बघा, आताच्या मुली अशा करतात, गोल गोल करतात, त्यांना त्रास नकोच ना, आणि शिकायला नको जुन्या बायांचं.
हे
हे असं याच्यात हे असे पण करतात
बघा, मस्त केला मम्मीने हा पण छोटूसा.
शक्यतो इकडं नाशिककडे असेच करतात. आमच्या बऱ्हाणपूर साईडला.
सुंदर असे उडदाच्या डाळीचे आपले वडे तयार आहे. हे बघा छान मी इथे शेजवान चटणी घेतलेली, इथे सॉस घेतलेला आहे, मिरच्या पण आहे तळलेल्या. आता मम्मीला आपण टेस्ट देऊया.
चल बरं,
घे मम्मी.
गरम गरम नाश्त्याला सुंदरपैकी. ते कोणी शेजवान चटणी खातं, कोणी हे खातं, कोणी कढीमध्ये पण टाकतं, पण मला हा प्रकार काही आवडत नाही. आपले साधे सिंपल घ्यायचे आणि मिरची बरोबर खायचे.
<laughs>
इथं मी बनवले तर मी सांगणार आहे तुम्हाला खूप छान झाले, पण तुम्ही डाळ टाका, 2-4 तास भिजवा तिला, त्याला लागणारे साहित्य पण मी सांगितलं तुम्हाला कसं काय. आणि मेन करून जास्त करून हे पितरांसाठी बनवता, पण मला सवय झालेली, माझे पोरं नेहमी मागायचे हे, तर नेहमी मी 8-10 दिवसांनी 15 दिवसांनी हे भिजत टाकायचे. माझ्या पोरींना इतके आवडता, अप्रतिम आवडता. ते आले का पहिले म्हणता मम्मी मला तुझ्या हातचे आम्हाला वडे खाऊ घाल. तर हे वडे मी नेहमी नाश्त्याला करत असते. पितरांना तर करूच आम्ही श्राद्ध आमच्या अष्टमीचे, तर आम्ही सगळं जो स्वयंपाक राहतो पितरांचा कशा पद्धतीने करता आमच्या भागामध्ये वराणपूर साईडला, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
गव्हाची खीर बनवत असतो आम्ही.
हो, गव्हाची खीर बनवत असतो मी तेव्हा. मिरच्या फार फिक्या आहेत
काहीच नाही.
बघा, माझ्या त्या फार जुन्या झाल्या होत्या बांगड्या, मी असं नवीन नवीन चेंज करत राहते. तर त्या दिवशी मला महालक्ष्मींना जायचं होतं, तर मी बांगड्या चेंज केल्या. जशी साडी घातली होती तशाच मी बांगड्या चेंज केल्या. तर हे बघा मल्टी कलर आहे या, हे बघा पूर्ण ह्या अशा मल्टी कलरच्या.
हां, मल्टी कलर खूप मस्त दिसतंय हाताला मम्मीच्या.
मी खूप बांगड्या आणलेल्या आहेत, जसं जशा माझ्या साड्या येतात तशा मी साड्यांवर त्या मॅचिंग घालत असते. मला खूप मेहंदीची हौस आहे, नेल पेंटची हौस आहे, बांगड्यांची हौस आहे. तर तुम्हाला माझ्या बांगड्या कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. गरम गरम वडे नाश्त्याला खाऊन झाले, पाऊस चालू आहे बाहेर, आणि आता गोळ्या औषध खाऊन थोडा वेळ झोपून घेईल. आणि आमची स्वयंपाक ताईला आता काहीतरी स्वयंपाक करेल, मग मी एकला खाईल तोपर्यंत झोपून घेते. थंडी पण वाजते, मस्त अंगावर ब्लँकेट घेऊन मस्त झोपून घेईल.
चटपटीत मस्त वडे झालेले होते आज गरम गरम. तर
आणि फार दिवसाने खाल्ले आणि आता श्राद्ध येतील तर श्राद्धाला मला करावंच लागतील.
तर मम्मीला
आणि आमचे श्राद्ध अष्टमीचे असतात आणि एक उपास करून आम्हाला जेवू घालावा लागतो.
पप्पांचे
आणि सगळे प्रकार जेवढे तिकडं आमच्या भागात करता तेवढे सगळे प्रकार करतात. मोठ्या मुलीला मी बोलून घेते स्वयंपाकासाठी, कारण तो खूप स्वयंपाक राहतो मोठा आणि इतका सुंदर लागतो. आम्ही गव्हाची खीर करतो, इतकं सुंदर लागतं. आमचे जे आजूबाजूला ते आम्हाला नेहमी मागतात, तुम्ही श्राद्धाची खीर केली का आम्हाला. आम्ही त्याच्याकरता आम्ही जास्त शिजवतो आणि सगळ्यांना एक एक प्लेट द्यावीच लागते त्यांना, कारण एक वर्षानंतर आम्ही इतकी सुंदर लागते. तुम्हाला मी ज्यावेळेस करेल त्यावेळेस नक्की दाखवेल.
तर सुंदर अशी मस्त वड्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मम्मीच्या बांगड्याही कशा वाटल्या, तर खूप जण विचारायचे मम्मी तुझ्या बांगड्या बांगड्या मला आम्हाला दाखवा. आणि तुम्ही बघितलंच मम्मीचा हेअर कट असा सुंदर झालेला आहे. तर तुमच्या मनात मध्ये असा कदाचित प्रश्न पडला असेल, एक मला कमेंट पण आली का तू ब्युटिशियन आहे. मी करतेच मम्मीचा हेअरकट नेहमी, पण माझी मैत्रीण आहे गौरी म्हणून, तिच्या भावाने ते सलून वगैरे घेतलं म्हणून तो म्हणे मग आपण आईचा करूया.
नवीन टाकलेले त्यांनी.
म्हटलं चल मला पण मम्मीचा थोडं लुक चेंज करायचा होता थोडंसं, मम्मीला पण आता मस्त मम्मी पोणी घालायला लागलेली आहे, तर म्हणून मग तिकडे गेलो होतो, असं काही नाही म्हणून आम्ही तिकडे गेलो.
नेहमी तीच कट करायची, you cut, कुठल्या स्टेप कट, ती जे बी कट करायची ती करायची.
कारण की
तर म्हटलं चला, तर तिची मैत्रीण खूप फोर्स करते, त्यांनी नवीन पार्लर टाकले कॉलेज रोडला, तर म्हटलं चला आपण जाऊ.
आणि खूप दिवसाचं चालू होतं करू करू करू, म्हटलं चला आज फायनली जाऊ मम्मीचा लुक चेंज करू. आणि असं काही नाही का मी करत नाही, करते मी पण, तर नेहमी मम्मीचं मीच करते. तर आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.
Ganpati Bappa Morya.
Morya.